राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
नमस्कार. रिपब्लिकन पार्टी ऑफ India Ramdas Athawale पक्षाचे पनवेल तालुका अध्यक्ष विजयभाई पवार यांनी पनवेल येथे लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांची भेट घेत आमदार प्रशांतदादा ठाकूर व आमदार महेश बादली यांच्या विजयाबद्दल अभिनंदन करत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने विजयभाई पवार यांनी कार्यकर्ते व जनतेचे मानले आभार.
आपल्या सोबत आहेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पनवेल तालुका अध्यक्ष माननीय विजयभाई पवार. काय सांगाल का प्रशांतदादा ठाकूर आणि महेश बालदी हे पुन्हा एकदा विजय झाले आहेत. प्रशांतदादा तर चौथ्यांदा विजय झाले आहेत. आपण प्रचाराच्या शेवटच्या दिवशी जाहीर केलं होतं की प्रशांतदादा आणि महेश बालदी यांना मोठ्या विजयाने जनतेने निवडून द्यावं असं आवाहन केलं होतं आणि प्रशांतदादांना आमंत्रित झालेलं आम्हाला पाहायचं आहे. काय सांगाल, कशा प्रकारच्या भावना व्यक्त कराल आपण?
प्रशांतदादा ठाकूर आज तिसऱ्यांदा आमदार होतेच, आज चौथ्यांदा ते आमदार झाले आणि महेश बालदी साहेब पण दुसरा टर्म आहे त्यांचा, ते पण आमदार झाले. आणि मी मागच्याच मुलाखतमध्ये माझी बोललो होतो की प्रशांतदादा ठाकूर आमदार झाल्यानंतर त्यांना मंत्रीपद भेटला पाहिजे, हा जनतेचा विश्वास आहे. आणि जनतेची बी प्रतिक्रिया आहे की प्रशांतदादा ठाकूर यांना कुठला तरी मंत्रीपद भेटला पाहिजे आणि ते मंत्रिमंडळामध्ये बसले पाहिजेत, ही जनतेची अपेक्षा आहे.
प्रचाराचा शेवटचा दिवस होता. आपण जनतेला आवाहन केलं होतं की दोन्ही आमदारांना विजय व्हावं. दोन्ही आमदार विजय झाले आहेत. कशा प्रकारचा आपल्याला आनंद होत आहे आणि विविध पक्ष मिळून हा हा विजय याकडे कशा दृष्टीने पाहता?
आम्हाला आनंद खूपच होत आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची तर आता आमचे दोन्ही आमदार, आमचे प्रशांतदादा ठाकूर आणि उरणचे महेश बालदी साहेब, हे दोन्ही आमदार निवडून आल्याबद्दल आम्हाच्या मनात खूप आनंदाचा वातावरण आहे. कालच मी आमच्या गावातल्या सर्व मंडळीला मिठाई वाटप केली आणि फटाके पण वाजवले. आणि दुसरी गोष्ट सांगायची तर आज प्रशांतदादा चौथ्यांदा तरी आमदार झाले, ते मंत्रिमंडळामध्ये गेले पाहिजेत ही आमची अपेक्षा आहे जनतेची पण आणि माझी पण.
कामोठ्यामध्ये स्वतः अं, आपले राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले यांनी उपस्थिती दर्शवली, अं, सभेला उपस्थित राहून जनतेला आवाहन केलं आणि कशा प्रकारचा अं, त्यांच्या सभेचा अं, या ठिकाणी वोटिंग मध्ये फायदा झाला असेल?
कामोठा हा शहर खूप मोठा आहे आणि तिथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची ताकद खूप मोठी आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची ताकद पुन्हा रायगड जिल्ह्यामध्ये तुम्हाला तर माहिती असेलच, रायगड जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया म्हणजे आठवले गट हा बालेकिल्ला आहे आणि रामशेठ ठाकूर साहेबांचा पण आशीर्वाद आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने आहे. आणि रामशेठ ठाकूर साहेबा साहेबांनी स्वतः सांगितलं की तुमचं काम खूप चांगलं आहे आणि आर पी आयची ताकद ही कामोठ्याच्या सभेमध्ये दिसून आलेली आहे. आपण केलेल्या मतदानामुळे पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर आणि उरणचे आमदार महेशजी बालदी साहेब या दोन्ही आमदारांना विजय केल्याबद्दल मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सर्व जनतेचा व कार्यकर्त्यांचा आभार मानतो. जय भीम, नमो बुद्धाय.
या ठिकाणी अ, रामदासजी आठवले साहेब असतील, अ, लोकनेते रामशेठ ठाकूर असतील यांच्या नेतृत्वामध्ये आणि कार्यक्षम आमदार अ, माननीय प्रशांतदादा ठाकूर यांचं मागील कामकाज जर बघितलं तर त्या अनुषंगाने जनतेने त्यांना कौल दिलेला आहे आणि भविष्यात त्यांना मंत्रिपद मिळावं असं विजयभाई पवार यांचं मत आहे आणि त्यांच्या बोलण्यात जनतेची मागणी आहे आणि ती पूर्णतः जाते किंवा नाही हा नजदीकचा काळ ठरवेल आणि त्यांच्या अपेक्षा कितपत सरकार दखल घेत आहे हे पाहणं औचित्याचे ठरेल. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, खारघर.